हरी. सर्वात प्रथम साधकांचे मायबाप अनाथाची माऊली कैवल्य चक्रवर्ती सम्राट संत सम्राट श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पवित्र समाधीस दंडवत घालून साष्टांग नमस्कार करून माझ्या वक्तृत्वाला प्रारंभ करतो. मी विषय घेऊन आलो आहे, भक्ती तीच जी धर्माचं कुंपण उद्ध्वस्त करते. वार सोमवार, दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार एकवीस या दिवशी संध्याकाळच्या नऊ दहाच्या सुमारास बातमीद्वारे थेट कानातून ते हृदयापर्यंत जाऊन आणि हृदयातून डोळ्यामध्ये अभिमानास्पद अश्रू आणणारी एक घटना घडली गेली. घटना अशी होती की या दिवशी साक्री तालुक्यातील जामदे या गावामध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि अखंड हरिनाम सप्ताहामध्ये दररोजप्रमाणे वारकरी संप्रदायातील एक मुस्लिम धर्माचे कीर्तनकार यांचे कीर्तन चालू होतं, यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होता आणि यांच्याच कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये महाराजांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्या ठिकाणी महाराजांनी निमित्ताप्रमाणे अशा पवित्र अशा प्रांगणामध्ये आपला देह तिथे ठेवून आपला आत्मा परमात्मापाशी विलीन केला. हो, हे तेच महाराज आहे, त्यांचं नाव आहे तोजोद्दीन महाराज शेख. महाराजांचा जन्म मुस्लिम धरा मुस्लिम धर्मामध्ये झाला, मुस्लिम घराण्यामध्ये झाला. एवढंच नाही तर महाराजांचं बालपण सुद्धा मुस्लिम घरामध्ये झालं. पण महाराज तरुणपणामध्ये आल्यानंतर महाराजांना जे भगवत धर्माचं जे गूढ ज्ञान आहे ते थोडं आकर्षक वाटू लागलं आणि महाराजांना कळालं की भगवंत तरी भगवंतापाशी जर का पोहोचायचं असेल तर आपल्यामध्ये अगोदर भक्ती रुजू करावी लागेल. आणि मग महाराजांनी भगवंताची भक्ती करण्यास सुरुवात केली. परिणाम असा झाला की भक्तीची तोजोद्दीन महाराजांच्या भक्तीची पातळी एवढी शिगेला गेली की त्या ठिकाणी त्या भक्तीनं महाराजांच्या धर्माचं जे कुंपण होतं ते उद्ध्वस्त करून ओलांडून महाराजांना वारकरी संप्रदायात कधी रुजू केलं हे एक आश्चर्यच बनून राहिलं. महाराजांचा जन्म मुस्लिम घराण्यामध्ये, महाराजांचा मृत्यू हिंदू धर्मामध्ये, याचा सर्वात महत्त्वाचा दुवा ठरतो तो फक्त भक्ती. मग मी नक्कीच म्हणेन की हो, महाराजांची हीच भक्ती आहे, त्या भक्तीनं धर्माचं कुंपण उद्ध्वस्त केलं. हे तरी कलियुगातील सर्वांची सर्वांना तुम्हाला मला माहीत असले सर्वांचं जिवंत उदाहरण आहे. पण माझ्या मतानुसार याची सुरुवात झाली ती थेट त्रेतायुगातील रामायणापासून. रामायणामध्ये तुम्हाला मला माहीत असेल तर सर्वात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे शबरी मातेचं. शबरी माता या भिल्ल जातीच्या होत्या, पण शबरी मातेची भक्ती एवढी श्रेष्ठ होती की त्या भक्तीनं थेट त्यांच्या कुळाचं जे कुंपण होतं ते ओलांडून भगवंतालाच आपल्या दारामध्ये आणलं. मग मी नक्कीच म्हणेन की हो, शबरी मातेची सुद्धा भक्ती श्रेष्ठच ठरते. आतापर्यंत आपण भरपूर अशी उदाहरणं बघायला भेटतात. संत चोखामेळा, संत चोखामेळा यांच्या भक्तीने तर आपला वारकरी संप्रदाय अपूर्ण राहतो.
संत कान्होपात्रा, आतापर्यंत संत चरित्र सांगतं की कान्होपात्रा या वेश्याकुळातील होत्या, पण लहानपणापासूनच देवाची आवड होती, लहानपणापासून भगवंताची आवड होती. परिणाम असा झाला की कान्होपात्रा मातेच्या भक्तीनं थेट त्यांचं कुळाचं वेश्याकुळाचं कुंपण ओलांडून भगवंताच्या चरणाला मिठी घेतली आणि अजूनही ते आपल्याला पंढरपुरात बघायला भेटते. मग असे कितीतरी संत आहेत, असे कितीतरी संत आहेत. महत्वाचं म्हणजे तुम्हाला मला प्रश्न पडतो की नेमकं भक्ती म्हणजे तरी नक्की काय? तर याचं उदाहरण कबीरदास महाराजांनी त्या काळामध्ये लिहून ठेवलेलं आहे. कबीरदास महाराज सुद्धा मुस्लिम धर्माचेच होते, परंतु कबीरदास महाराजांच्या भक्तीने सुद्धा त्यांच्या धर्माचं कुंपण ओलांडून भगवंताला मिठी घातलीच ना, मग त्यांची सुद्धा भक्ती तेवढी श्रेष्ठ ठरते. मग तेच कबीरदास महाराज सांगतात की नेमकं खरी भक्ती म्हणजे नक्की तरी काय? तर ते जेव्हा ते जेव्हा सांगतात ते म्हणतात की कामी क्रोधी लालची इनसे भक्ती ना होय, भक्ती करे कोई सुरमा जाती धर्म कुल खोय. कबीरदास महाराज म्हणतात की काम, क्रोध, लालच, मत्सर अशा या विकारांनी भक्ती होत नाही. तर खरी भक्ती कशाने होते? तर जी भक्ती आपल्या जातीचं, धर्माचं, आपल्या कुळाचं कुंपण ओलांडून लावते, म्हणजे आपल्या जाती धर्माचं कुंपण आपल्याला विसरायला भाग पाडते, ती खरी भक्ती. आणि हीच खरी भक्ती ठरते. माझ्या मतानुसार तरी आपल्यातून भक्ती नेमकं काय करते, तर भक्ती आपल्यातून हे जे विकार आहे काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, हे विकार काढून टाकते आणि मग उरतो माणूस, माणसाला स्वतःच्या अस्तित्वाचं सुद्धा जाण राहत नाही. मग त्या ठिकाणी आपण जाती धर्माची काय उपेक्षा करू शकतो? अशा प्रकारे महाराजांच्या शुद्ध बोधकारक दोह्याने माझ्या वक्तृत्वाला इथेच पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.